आता सर्वांना एकदम फास्ट नोटिफिकेशन.
ते काय होतं, आडवी लाईव्हवर नोटिफिकेशन जात नाही आणि उभी लाईव्हवरती कसं आहे, शॉर्ट फीडमध्ये असल्यामुळं लवकर नोटिफिकेशन चाललं जातं.
चला, झाले का जेवण सर? अभिमन्यू दादा, हॅलो अभिमन्यू दादा, नमस्कार.
नमस्कार दादा. झालं जेवण दादा?
Thank you लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल.
ते काय माहिती आहे का, आडवी मोबाईल ठेवून जर लाईव्ह केली तर काय होतं, लाईव्ह नोटिफिकेशन चाललं जात नाही आणि आडवी उभी लाईव्ह केली तर लवकर नोटिफिकेशन जातात, भेटतं. नेमकं काय प्रॉब्लेम त्याला समजा लक्षातच नाही आलं आमच्या.
हाय भाग्यश्री ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. नाही अजून जेवण करायचंय.
अभिमन्यू दा.
हो का, जेवण करायचं आहे का? आता यांचं झालं जेवण, माझी लाईव्ह चालू होती स्वयंपाक करताना.
हिचं जेवण.
लाईव्ह आणि स्वयंपाक माझ्यासोबत चालू होता.
हा
माझी लाईव्ह चालू होती तोपर्यंत यांनी जेवण करून घेतलं.
हा, म्हणलं आज आपलं याच्या हा.
माझा स्वयंपाक ते आवरलं तर लगेच याच्यावर लाईव्ह चालू केली. नाही अजून जेवण करायचं.
आता तिला म्हणलं तू 9 वाजता जेवण कर म्हणलं, आपण एक
भाग्यश्री कुलकर्णी, मी आता ही लाईव्ह संपल्याच्या नंतर जेवण करणार आहे.
अर्धा घंटा, एक जास्त नाही वेळ घेणार आज, अर्धाच घंटा लाईव्ह घेणार आहे.
म्हणजे अर्धा तास लाईव्ह घेऊ आम्ही याच्यावर,
हो.
कारण की माझा वॉच टाइम कम्प्लीट, म्हणजे आमच्या त्या टिपिकल फार्मरचा वॉच टाइम कम्प्लीट आहे.
हो.
पण मग कसं आहे, भरपूर सबस्क्रायबरना कसं वाटतं या लाईव्ह येत नाहीये, तर त्याच्यावर मी लाईव्ह फक्त आता गप्पा करण्यासाठी घेत असते आणि याच्यावर आम्हाला वॉच टाइम कम्प्लीट करण्याची गरज आहे.
हा. नाही, माझं म्हणजे मॉनिटाईज झालेलं आहे, हाफ मॉनिटाईज 3000 प्लस झालेले आहे, म्हणजे 3200 घंटे झालेले आहे.
हा, तर ते 700-800 घंटे काय जे बाकी आहे तेवढे, कारण माझ्या शॉर्ट व्हिडिओने माझ किती वेळ घेणार आहेत लाईव्ह.
हा, 700-800 घंटे बाकी फक्त. एक 9:30 आपलं म्हणजे अर्धा तास, 9 9:15 वाजेपर्यंत घेऊ.
आता अर्धा तास लाईव्ह घेऊ आम्ही. आणि हो, आणि याचा मग एकदा यांचा एकदा चॅनल मॉनिटाईज झालं का मग मी माझ्या चॅनलवर कधी पण लाईव्ह घेत असते.
बाकी तुम्ही काय तुमची.
जेवण बनवता का दुसरं कोण नाही बनवत का घरी?
नाही नाही,
नाही नाही, आम्हीच जेवण बनवते. आणि यांचं एकदा चॅनल मॉनिटाईज झालं का दादा तुम्हाला सांगते मी, खेडकर दादा, माझं चॅनल
4 महिन्यामध्ये मॉनिटाईज, फुल मॉनिटाईज केलं मी 4.
4 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये आम्ही आमचं काय झालं, हाफ मॉनिटायझेशन झालं कम्प्लीट.
हा,
आणि पुढच्या 8च दिवसात मी 3000 घंटे कंप्लीट केले. म्हणजे माझ्या एका एका दिवशी 200-200, हा एका एका दिवशी माझे 500-500 घंटे झाले प्लस.
200-200 कोणी 500-500 घंटे प्लस, हा प्लस केले.
तर ते एका 4-5 दिवसातच माझं घंटे कंप्लीट झाले.
नवीन युट्यूबरला मी हेच सांगू शकतो, जर तुम्हाला वॉच टाइम कंप्लीट करायचा असेल तर लाईव्ह हेच एक लास्ट पर्याय आहे.
घरी कोण कोण असतं?
आणि त्याच्यात त्यात काय होतं माहिती आहे का, बरेचसे जण आडवी लाईव्ह घेतात, आडव्या लाईव्हला मेंबर जास्त जॉईन होत नाही आणि उभीला जर लाईव्ह घेतली तर त्याच्यावरती म्हणजे जास्त जण लाईव्हवरती जॉईन होतात. आता मी एक 5 मिनिटं अगोदर लाईव्ह जॉईन म्हणजे लाईव्ह चालू केली होती आडवा मोबाईल ठेवून, तर त्याच्यावरती फक्त एकच जण जॉईन झाले होते आणि बाकी जॉईनच नाही होईना, कारण नोटिफिकेशन.
आडवी जर लाईव्ह घेतली ना कधी तर कमेंटच येत नाही आणि काय बोलावं तेच समजत नाही. पण ही जर उभी लाईव्ह जर घेतली ना तर एवढ्या कमेंट असतात आणि एवढे सर्वजण जॉईन होतात ना, तर त्यावेळेस सर्वजण असतात ना गप्पा करायला, त्यावेळेस जास्त भारी वाटतं. आणि एखादी कमेंट जर आली तर एकट्याने काय बडबड करावं ते पण नाही समजत.
तुम्हाला सांगतो आमची स्टोरी अशी आहे, ज्यावेळेस आम्ही चॅनल चालू केलं होतं तर जसं मी आता ही बडबड केली आणि मी थोडं शांत बसलेलो आहे, तसं मी बडबड कंटिन्यू करायचो आणि ही फक्त हा बोलता येत नव्हतं.
मला मला बोलताच येत नव्हतं आणि मला काय बोलावं ते समजत नव्हतं. तुम्ही माझे सुरुवातीचे शॉर्ट व्हिडिओ बघा, मी असे हळू आवाजात म्हणलेले आहे, श्री गुरुदेव, मी माझा आज नवीन यूट्यूब चॅनल ओपन करत आहे आणि त्याचं नाव आहे टायपिकल, म्हणजे टिपिकल पण नाही, टायपिकल फार्मर. एवढं हळू आवाजात आणि असे घाबरल्यासारखे, म्हणजे मला एक्सपिरियन्स अजिबातच नव्हता. आणि यांच्या याच्यावर हे चॅनल बनवलेलं आणि व्हिडिओ टाकायचे. एखादा समजा बोलायला लागले का, थोडे अडकले का हं म्हणायचे, हो हो. आणि माझं काम काय होतं, व्हिडिओ बनवायचे नाही, चॅनल नाही, काही नाही, फक्त यांना चिडवत राहायचं, हु हा हु हा. आणि काय येतं तुम्हाला?
ताई काय म्हणते?
ताई बोला ना, बोलत आहे ना. घरी कोण कोण आहे? आमच्या घरी माझे सासू सासरे, माझे जाऊ दीर, सगळ्या सर्वांचे मुलं. सांगितलं ना तुम्हाला मी त्या दिवशी, आमची 12 जणांची जॉईंट फॅमिली मोठी. तर त्यावेळेस मग हे सांगायचे की तू बोलून बघ, नुसतं मला म्हणायला काय लागतं, तू स्वतःच युट्यूब चॅनल चालू कर आणि बोल, तुला बोलता येतं का?
चॅनलवर बोलणं म्हणजे फेस.
तर मला मला सुरुवातीला बोलताच येत नव्हतं. आणि लाईव्हला तर काय, मी जरी तेवढी कमेंट आली का तेवढीच कमेंटला रिप्लाय द्यायचे आणि माईक बंद करायचे, मग यांच्यासोबत बोलायचे. पहा कमेंटच येत नाहीये, लाईव्हला कोणी जॉईनच होत नाही. तुमचं लग्न लव्ह मॅरेज आहे का?
नाही, अरेंज मॅरेजच आहे. बंद ठेव ना.
जा बाथरूममध्ये.
अरेंज मॅरेजच आहे आमचं लग्न. अरेंज मॅरेज आहे, पण आमच्या माझ्या मामाचीच मुलगी आहे. ताई तुमचं चॅनल आहे का? भाग्यश्री ताई तुमचं पण आहे का चॅनल?
हो आहे का चॅनल? मग आम्हाला एखाद्या व्हिडिओला हे करा ना ताई, कमेंट करा.
मला वाटतं तुम्ही फक्त एकच व्हिडिओ अपलोड केलेला आहे मला असं वाटतं.
माझ्या नवऱ्याची चॅनल वाटतं.
अच्छा.
हा, ही चॅनल त्यांचीच वाटतं.
हा हा ना ना.
एकच व्हिडिओ का ताई तुमच्या चॅनलवर भाग्यश्री ताई?
हो.
म्हणजे चॅनल असं
<coughs> म्हणजे ते मला वाटतं ते कॉमन चालवता तुम्ही, दोन्ही दोन्ही एकत्र चालवता का? त्यांचं सेपरेट मला.
त्यांचं सेपरेट आहे का?
हो, म्हणजे ते चालवते वाटतं, हे चालवत नाही फक्त.
तुमच्या चॅनलवर मला असं वाटतं एकच व्हिडिओ दिसलाय.
मोटिवेशन असेल, मोटिवेशन आज फक्त मोटिवेशन आहे का?
असं नाव ताई. मग त्याच्यावरून एखादी आम्हाला कमेंट करा, सबस्क्राईब करून आम्ही नक्की ते व्हिडिओ नक्की बघत जाऊ.
हा, आम्हाला टेक
त्यांचे
टेक लोक आहे का? म्हणजे ते माहिती देता काय चॅनलच्या, युट्यूबच्या चॅनलची इन्फॉर्मेशन देता का टेक चॅनल म्हणल्यानंतर? हो. काय क्वालिटी मी ती आल्यावर हा कळवते मी.
कळवते कळवते मी ती आल्यावर.
चालतं चालतं. त्याच्यावरून एक
एखादा कमेंट आली तर आम्हाला त्या चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओ बघता येईल.
कमेंट करा फक्त त्या चॅनलवरून.
आल्यावर करते. ओके, thank you ताई.
आणि एक कसं असतं, जरा युट्यूब चॅनल चालवायचं आहे तर त्याला कंटिन्यूच काम करावं लागतं. तुम्ही जरा थांबत थांबत काम केलं, thank you. थांबत थांबत जर काम केलं तर व्ह्यूज येतच नाही, कारण व्ह्यूज येण्यासाठी डेली काम करावं लागतं चॅनलवरती, म्हणजे अपडेट राहावं लागतं रेग्युलर.
कारण माझं आता या 2 दिवसामध्येच थोडं लक्ष कमी झालं ना युट्यूबवर, तर माझे 2 लाख व्ह्यूज असायचे समजा मागच्या 2 दिवसाची 48 तासामध्ये, तर माझे व्ह्यूज एवढे डाऊन झालेले, 1 लाखाच्या सुद्धा खाली आलेले.
हां हां. 48 तासामध्ये.
तर असं आहे ते थोडं गैरहजेरी तर अजिबात नाही, डायरेक्ट आपलं रोज कंटिन्यू ते काम चालूच ठेवावं लागतं युट्यूबवर. असं आहे. दुसरा तुम्ही कोणताही जॉब करा, जर ॲबसेंटी जर झाली तर एवढा प्रॉब्लेम नाही येत, पण युट्यूबवर लगेच रीच डाऊन होऊन जाते.
हा, युट्यूबवर रीच डाऊन होऊन जाते. रीच डाऊन झाली की नवीन नवीन ऑडियन्स यायला वेळ लागतो. कारण रेग्युलर जर काम केलं तर ती जी ग्रोथ भेटलेली असती, जी गती भेटलेली असती, जसं आपण एखादी मोटरसायकल चालवतो आणि एकदम टापोटाप चालतो आणि जरा तिला जरा ब्रेक ब्रेक लावत जर करत चाललो तर ती तिची गती कमी होऊन जाते आणि तिला परत पिकअप घेण्यासाठी वेळ लागतो. तसंच युट्यूब चॅनलचं पण तसंच असतं. <coughs> जण लाईव्ह वरती जॉईन झालेले, पण मला वाटतं अजून कुणीच लाईक केलं नाही बघा. मोबाईलच्या उजव्या साईडला 3 डॉट दिसतात ना, त्या 3 डॉटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली लाईकचं ऑप्शन भेटतं बघा. सर्वांनी लाईक करा एकदा. मला वाटतं साऱ्यांनी एकदा लाईक केल्याने बरं होईल.
लाईक करा आणि मग कमेंट करत राहा.
बरेच जण आता 10 जण लाईव्हला आले होते आता आणि जस्ट वापस गेले रिटर्न. त्यांनी सर्वांना विनंती आहे की जे उजव्या साईडला 3 डॉट दिसतात त्या 3 डॉटला क्लिक करून लाईक करा आणि कमेंट करत राहा. तुमच्यासोबत आम्ही गप्पा मारत असतो. बघा, मारत राहू कंटिन्यू. चला तुम्ही कमेंट करत राहा, आम्ही तुमच्यासोबत गप्पा करत राहू. तुमची कमेंट खूप महत्वाची, कारण तुम्ही कमेंट करत राहिले म्हणजे आम्हाला तुमच्यासोबत कंटिन्यू संभाषण चालू ठेवता येईल.
आणि कोण कोण आमच्या लाईव्हला जॉईन झालेलं आहे मग हे आमच्या लक्षात येईल का तुमच्या कमेंटवरून.
हो,
जर तुमची काही कमेंट नाही आली तर आमच्या लक्षात नाही येणार नेमकं आमच्या लाईव्हला कोण जॉईन झालाय.
आणि याच्यामध्ये टिपिकल फार्मर म्हणून कोण कोण आलेलं आहे त्यांचं सर्वांचं स्वागत करतो मी पण माझ्या चॅनलवरती. कारण कसं आहे माहिती आहे का, भला चॅनल आज मॉनिटाईज झालं पण त्याच्यामध्ये किती उन्हाळे किती चटके देऊन गेलेले, ते चटके कसे बसतात मी प्रत्येकाला सांगू शकतो. किती उन्हाचा त्रास होतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी काय काय अडचणी येतात आणि आल्यानंतर त्या कशा सॉल्व्ह करायच्या. भलं माझं सबस्क्रायबर कमी आहे पण अनुभव खूप येऊन गेलेले आहे. हिचं चॅनल म्हणजे चॅनल चालू केल्यानंतर 8 दिवसानंतर एक डबल चॅनल चालू झालं होतं. तर ते चॅनल माझ्याकडनं एक चॅनल डिलीट करताना हिचं जे टिपिकल फार्मर हे चॅनल डिलीट झालं होतं. तर ते चॅनल डिलीट झालेलं मी रिकवर केलं होतं. असे बरेचसे जण ऐका तुम्ही 50-50, 60-60 हजार, 1-1 लाखाचे चॅनल स्वतःहून डिलीट झालेले आहे. तर चॅनल सुरू करताना काय करायचं, एका ईमेल ID वरती जरा एक चॅनल चालू केलं तर त्या चॅनलवरती व्हिडिओ नाही टाकायचे, त्याला सेकंड त्याच मेल ID वरती सेकंड चॅनल चालू करायचं.
आणि खूप कमी सबस्क्रायबर होते तरी सुद्धा आम्ही एवढं असा वाटलं आता डिलीट झाला आपलं चॅनल.
हो, 8 दिवसानंतर 200 सबस्क्रायबरचा चॅनल डिलीट झाला म्हणजे ते 200 सबस्क्रायबर करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही ना.
हा, कारण सुरुवातीला 8 दिवसात माझे तेवढे सबस्क्रायबर झाले होते. 200 सबस्क्रायबर होऊन 8 दिवसात लाईव्ह चालू झाली होती माझी.
हो,
कारण त्या चॅनलला एवढा रिस्पॉन्स भेटला ना छान, म्हणजे खूप छान ग्रो केलं त्या चॅनलने.
चला सर्वांनी कमेंट करत राहा. जे जे लाईव्ह वरती आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करत राहा, म्हणजे सर्वांशी बोलता येईल, गप्पा करता येईल. मी अपडेट आहे असं चालतं. 6 जण आहे लाईव्हला आणि एकच लाईक आली फक्त. मला वाटतं भाग्यश्री ताईंचीच लाईक आलेली फक्त, बाकीच्यांना लाईक नाही केलं का अजून? आणि प्रत्येकाने कमेंट करत राहा म्हणजे प्रत्येकाशी बोलता येईल.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सर झालंय बरं का, खेडेगावाकडे शेतकरी पण झालंयच आहे, म्हणजे अप्लाय केला मी, तिकडनं डन होऊन गेलेलं आहे. मी जॉईन
पण थोडा वॉच टाइम राहिला बाकी आहे.
जॉईन बटन वगैरे ऍक्टिव्हेट केलं, सुपर चॅट वगैरे ऍक्टिव्हेट केलेलं आहे आणि फक्त आता 600-700 घंटे बाकी आहेत. एक मला असं वाटतं एक हे म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत फुल होऊन जाईल हे पण.
हाय दत्ता दादा, स्वागत आहे तुमचं. विक्रम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विक्रम दादा, स्वागत आहे तुमचं.
विक्रम दादा, तुम्ही मला वाटतं बघितलंच नव्हतं आहे ना
चॅनल बघितलंच नव्हतं ना यांचं, पण यांना तुमच्याबद्दल सर्व माहिती झालेली आहे विक्रम दादा, कारण की प्रत्येक लाईव्हला माझ्या जवळच बसलेले असते आणि बराच वेळ समजा लाईव्ह जरी नसली आणि आम्ही दोघं शेतात जरी असलो ना विक्रम दादा, तरी आम्ही तुमच्याच गप्पा करत असतो बऱ्याच.
तुम्ही?
तुमच्या त्या सर्व तुम्ही जेवढं आमच्या लाईव्हला सांगता ना तेवढं.
इनामे सर, जेवण झालं?
लय दिवसांनी आलात आणि नाईकवाडी.
हो.
या महिन्यात सर्व होईल तुमचे.
हो, होऊन जाईल, मार्च एंडिंग पर्यंत होऊन जाईल कम्प्लीट.
नाही दादा.
अप्लाय झाला, मी अप्लाय केला तर तिकडनं कन्फर्मेशन कन्फर्मेशनचा डन म्हणून येऊन गेला, त्याच्यामुळं काही विषय नाही राहिलेला.
जेवण झालं का?
हो.
जेवण दादा यांचं झालं आणि माझा स्वयंपाक झाला आणि लगेच मला या चॅनलवर लाईव्ह चालू केली आम्ही. आता मी लाईव्ह संपल्याच्या नंतर जेवण करणार आहे. आणि विक्रम दादा, हे विक्रम दादा आहे ना तुमचे, म्हणते नाही दादा याच्या आधी नाही आले, कारण आज ते त्यांच्या ताईतर्फे आलेले तुमच्या चॅनलवर, टिपिकल फार्मर तर्फे.
हा. हा. अच्छा. राजू MH 1090, शेतात काय काम आहे? शेतात सध्याला आम्ही कपाशी, जी कपाशी ती काढून टाकू लागलोय आम्ही. कसं माहितीये का, अर्धा चक्कर कपाशी आहे तिथं, तर आम्ही ट्रॅक्टरने नाही काढत, आम्ही स्वतः डायरेक्ट चिमटा घेऊन जाऊन तिला काढून घेऊ लागलेलो आहे. विक्रम दादा, धन्यवाद विक्रम दादा.
Thank you विक्रम दादा. माझ्या आत्याचा मुलगा आहे दादा. मला माझे पप्पा एकटेचे आणि आत्या एकटीचे, माझ्या आत्याचा मोठा मुलगा आहे.
कस काय दादा आमची जोडी?
तेच म्हणते ना, छान आहे जोडी दादा.
<coughs> विक्रम दादा, तुम्ही तुमचं शिक्षण चालू आहे ना? जोपर्यंत शिक्षण चालू आहे तोपर्यंत नका पडू या चॅनलच्या फंट्यामध्ये. पण नाही ना, हा ना मग.
नाही ना, त्यांचं चॅनल नाही ना.
पण मला तरी वाटतं कसं आहे माहिती आहे का, आपण शेती करता म्हणजे शेती बघता समजा त्यापर्यंत काय आहे.
वॉच टाइम पूर्ण होईपर्यंत दोघी मिळून या चॅनलवरच काम करा. हो दादा, तसंच आहे.
हो नक्की. हो.
पण मग मी तेच ना, थोडा वेळ माझ्या लाईव्हवरती जर घेतली ना, आता विक्रम दादा ना माझ्या लाईव्हवरती कंटिन्यू असतात आणि सुरुवातीपासून असतात ना सर, तर शेवटपर्यंत थांबतात. तर त्याच्यामुळे कसं आहे, माझ्या चॅनलवरती थोडा वेळ घेतले 15-20 मिनिटं, मी सर्वजणांना सांगते की सांगितलं की या चॅनलवर या, तर त्या चॅनलवरून मग सपोर्ट भेटतो या चॅनलवर.
हा.
आणि डायरेक्ट या चॅनलवर लाईव्ह जर चालू केली ना तर जास्त नाही येत. आणि आधी आम्ही सुरुवातीला आडवी चालू केली ना तर फक्त एकच जण आला होता, त्याच्यामुळे आता हे जरी नंतर कामात नाही आले तर वॉच टाइम कंप्लीट करण्यासाठी तर उभी लाईव्ह घेणं गरजेचं आहे.
एकच. हा, 10 हो, कारण काय आहे माहिती आहे का सर, माझ्या एक व्हिडिओ खूप रँक करू लागलेला आहे. त्याला म्हणजे 1.5 महिन्यामध्ये 40-45 हजार प्लस व्ह्यूज आलेले. पाणी बघण्याचाच व्हिडिओ येतो, 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याला व्ह्यूज एवढे खूप जबरदस्त येऊ लागले आणि चॅनल मोनो नसल्यामुळं ते फालतू आलेले व्ह्यूज डाऊन येऊ लागलेले म्हणजे.
हे बघा, हे पण माझ्याकडूनच आलेले आहे.
हां.
हो, मी तेच वाचून आलो आहे.
अच्छा. अच्छा, बघितलं ना.
म्हणजे माझी फॅमिली यांच्या म्हणजे आपल्या या चॅनलवरती आलेली आहे माझ्यासोबत. Thank you, आभारी आहे सर्वांची, एक नंबर. Thank you Raju दादा.
आणि जे सर्वजण टिपिकल फार्मरहून आलेले त्यांनी पण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कसं आहे, दादाचा आशीर्वाद राहू द्या देवा.
पाणी पाणी बघ, ते काय विचार तुम्हाला, पाणी बघितलं तर काही जीवाला धोका आहे का? मी पण पाणी बघतो.
काय नाही दादा, कसं आहे माहिती आहे का, पाणी बघणाऱ्याला आपण जे पाळलो आहे का, फक्त त्या पाळू लोकांनाच जास्त भीती असते. ती बी पण विजेची भीती असते. आपण पाणी बघतो, आपल्याला काही अडचण नाही. आणि आपण पाळलो नाही ना, तुम्ही पाळलो आहे का?
विक्रम दादाचा आशीर्वाद राहू द्या.
कसं असतं माहिती आहे का, पाणी बघणारे जे असतात त्याच्यामध्ये कसं आहे, आपण जे पाणी बघतो, मी पाळू नसल्यामुळे मला काही अडचण नाही. पण अक्षरशः जे पाळू असतात ना त्यांना त्रास होतो त्याचा, त्या गोष्टीचा. शंकर शेळके, हाय दत्ता, बोल शंकर. चला म्हणलं आज जोडीने भरपूर दिवसापासून टिपिक आपलं खेडेगावाकडे शेतकरी या चॅनलवरती लाईव्ह नव्हता टाकला मी, म्हणजे आज दुपारी घेतला होता मी.
म्हणजे जोडीने आम्ही या चॅनलवर आलोच नाही. माझ्या चॅनलवर सुरुवातीला मला बोलता येत नव्हतं ना, तर मी बोलायला अडकळायचे, तर यांनी सुरुवात करून दिली.
हम्म.
आणि आता मला असं वाटतं ही पहिलीच लाईव्ह असेल वाटतं आमची यांच्या चॅनलवर जोडीने, कारण मी यांच्या लाईव्हला नाही जॉईन होत आणि माझ्या लाईव्हला यांना जॉईन करते, पण मी यांच्या चॅनलला नाही सपोर्ट करत जास्त.
हम्म. हम्म.
पण आज
<laughs> शंकर, तुझं झालं जेवण?
कुठून बोलता?
MH 20
MH 20.
छत्रपती संभाजीनगर. विहीर धरली, विहीर धरली आहे ताई दादा.
आम्ही
अच्छा, विहीर म्हणजे तुम्ही का?
हा विहीरच कोणते असेल त्यांच्यात, मग शेती ना भरपूर, विहीरच असेल.
हा ना ना ना.
मी पाणी 100% बघतो आणि पाणी लागते.
मी पण पाणी 100% बघतो आणि पाणी लागते. चांगली गोष्ट आहे दादा, माझ्याकडनं पण तसंच आहे. मी आतापर्यंत 7 ते 8 बोर पॉईंट दिले, त्याच्यातला फक्त एक बोर फेल गेला, बाकीचे 6 ते 7 बोर सक्सेस झालेले आहे. आणि माझं एक म्हणजे असे मी आतापर्यंत 8-10 बोर म्हणजे 8-10 पॉईंट दिलेले आहे, तर 100% सक्सेस झालेले माझे पण.
नाही, कसं आहे माहिती आहे का, अनुभव लागतो त्याला. कारण रेग्युलर जे माणूस पाणी बघतो आणि त्याला अनुभव आला ना तर तो 100% सांगतो. तसं माझं पण तसंच आहे. मला जास्त अनुभव घेतलेला नाही मी, पण मला अनुभव जास्त आलेला आहे. कारण तुम्हाला सांगतो मी, एक एकरामध्ये मी कमीत कमी 15-15 20-20 दिवस हिंडत होतो बोर पॉईंट शोधण्यासाठी. माझा स्वतः ज्यावेळेस मी पहिला बोर घेतला होता मी माझा, ते एक एकरामध्ये मी 8 ते 15 दिवसमध्ये म्हणजे प्रयोग करत होतो नेमकं.
जेवण
कॉपर रॉड झालं, कॉपर तांब्या झालं, नारळ झालं. आम्हाला पाणी पाहिजे आहे ताई दादा, पाणी तुम्हाला पाणी पाहिजे आहे का? दादा कसं आहे, आता सध्याला शेतीतल्या काम आमचे खूप चालू आहे आणि आम्हाला आता म्हणजे एवढाच महिना आहे आमच्याकडे, मार्चच्या मधला हे 4-5 दिवस राहिले आणि पुढच्या महिन्यातले एप्रिल महिन्यातले एक महिना. तर आमच्याकडं परत आम्हाला मे मध्ये 2 धामाला जायचं ना, त्याच्यामधले कामं सोडून तर येता येणार नाही. पण तुमच्याकडं बघा ह्या वर्षी नाही येणं झालं समजा, तर पुढच्या वर्षी नक्की येऊ बरं का.
काय? हा
पण मग बघा तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर कोणी असेल पाणी बघणारे तर त्यांना दाखवून बघा तुम्ही, किंवा माझे व्हिडिओ बघा तुम्ही. आपले हे चॅनलवरती व्हिडिओ आहे बघा पाणी बघण्याची, तर तुम्ही जसं मी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे थोडं ट्रायल करून बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल नेमकं पाणी कुठे आहे म्हणून. तुमच्या लक्षात येईल बघा. तुम्ही पाणी बघण्याची व्हिडिओ बघा तुम्ही. माझ्या कॉपरच्या तांब्याने एक पाणी बघितलेला व्हिडिओ आहे आणि एक नारळावरला आहे. जेवण झाले की नाही? जेवण माझं झालं दादा, हिचं बाकी आहे जेवण.
दादा, मी स्वयंपाक करताना लाईव्ह घेतली ना, आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर यांच्या चॅनलवर लाईव्ह चालू केली. आता मी ही लाईव्ह संपल्याच्या नंतर जेवण करेल,
एक 5 मिनिटं लाईव्ह चालू ठेवतो आम्ही आता फक्त. हिला जेवण करायचं असल्यामुळं मी मग थांबवतो लाईव्ह. उद्यापासून कंटिन्यू दोन्ही चॅनलपैकी कोणत्या कोणत्या चॅनलवरती आपण लाईव्ह.
कारण मी आधी थोडा वेळ माझ्या चॅनलवर घेत जाईल, कारण की मग सगळ्यांना कळतं की आमची लाईव्ह या चॅनलवर आहे म्हणून.
हो. हा, पाणी किती इंच आहे, पोकळी लई आहे हे गॅरंटीने सांगतो.
लाईव्ह नाही
चांगली गोष्ट आहे दादा. मी पण म्हणजे म्हणजे पाणी किती लागेल इतकं कन्फर्म नाही सांगत, पण म्हणजे जी म्हणतो आपण पाण्याची धार ही किती रुंद आहे हे सांगू शकतो मी.
नाही, पण ते कशाने पाणी बघता तुम्ही ते विचार.
तुम्ही कशाने बघतात दादा पाणी? तुमचा चॅनल आहे का? चॅनलवर व्हिडिओ आहे का अनिल दादा? दादा मला दादा म्हणू नका, लहान आहे.
दादा नका म्हणू, 12वीला ते
हा, नाही चालतं काय बा, आपल्याला कसं आहे माहिती आहे, सर्वांचा आदर आदर करतो आपण, त्याच्यामुळं दादा म्हणले काय, भाऊ म्हणले काय, मला कसं आहे, आम्ही सर्वांना दादा म्हणतो. मी माझ्या मुलाला दादा म्हणतो कधी कधी. आता काय सांगत.
दादू म्हणतो आम्ही त्याला. आणि यांना काही सवय आहे, यांचे जे फ्रेंड आहे ना आमच्या गावातले लहान लहान मुलं, त्यांना म्हणे, मी त्यांना म्हणे तुम्ही त्यांना तुम्ही आम्ही का म्हणतात, ते तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमचे मित्र आहे, म्हणे यांना ती सवयच लागलेली आहे.
हा, हम्म. हा, मी लहान असो मोठा असो, मी माझं बोलणं ताराने ताराने बघतात का तुम्ही?
आणि मी सुद्धा युट्यूबला तेव्हा सर्वांना तसंच म्हणते.
ताराने लेअर नाही सांगता ना दादा किती रुंद वगैरे आहे, पण मी कॉपरचा तांब्या आणि नारळाच्या बेसवरती सांगू शकतो पाणी किती रुंद आहे म्हणून, लेअर किती रुंद आहे हे सांगू शकतो मी.
पाण्याचा किती इंच लागल? आता कसं असतं, काही लेअर रुंद जास्त असती आणि जाडीला कमी असती, काही लेअर जाडीला जास्त असते आणि रुंदीला कमी असते. त्याच्यामुळे एवढा कन्फर्म नाही अंदाज अंदाज सांगता येणार. घरचे लोक जाऊन देत नाही पाणी बघण्यासाठी बाहेर ना.
पाणी बघण्यासाठी.
हो, तसंच माझं बी. मी म्हणजे मला कोणी अडवत नाही पाणी बघण्यासाठी.
तसंच आहे माझं बी नाही हे जात मी, आम्ही नाही अडवत, घरचे कोणीच नाही अडवत.
मला कोणी अडवत नाही पाणी बघण्यासाठी. मी फक्त 14-15 किलोमीटर अंतरापर्यंत, माझ्या गावापासून 14-15 किलोमीटर अंतरापर्यंत जातो जास्तीत जास्त. म्हणजे काम सोडून जाता येत नाही ना आपल्याला, कारण आपल्या आपल्या भोवती पण आपल्या शेतातले काम असतात. अं,
पनीर खायला या सर्व या.
<chuckles> पनीर केलं का दादा?
पनीरची भाजी मला खूप आवडते दादा.
दादा तुम्हाला म्हणजे दादाच म्हणतो मी तुम्हाला, काही म्हणजे बोर वाटून नका देऊ तुम्ही, लहान आहे. अभिनाथ खेडकर, हॅलो दादा.
हॅलो हॅलो दादा, परत आले का? गेले होते वाटतं.
हा, बोला दादा.
स्वागत आहे दादा.
तुम्ही मला वाटतं हे चालवत वाटतंय ना, जिम चालवत वाटतंय ना?
जिम.
तुमचे व्हिडिओ बघितले मी.
आम्ही दादा तुम्हाला खेडकर दादा दोन्ही सुद्धा चॅनलवरून सबस्क्राईब केलेला आहे.
हा. एक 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 दिवस मी असंच म्हणजे सकाळी लवकर उठलो.
आणि व्हिडिओ बघ. हा, 5ला मला वाटतं 5ला तुमची लाईव्ह होती.
हा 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 मी हा 5 वाजता म्हणलं यांचा असा कोणता टाइम.
मला शेतात सांगत होते की त्यांची लाईव्ह चालू होती. जेवण करत होतो. हो का?
अच्छा, जेवण झालं माझं, झालं हिचं बाकी आहे अजून. मी एक दिवस आज लवकर उठलो आणि बघितलं मोबाईल चालू करून, तर तुमची लाईव्ह दिसली मला. तर मला वाटतं तुमचे ऑडियन्स जे आहे, म्हणजे तुमचे जे सबस्क्रायबर आहे मला असं वाटतं, तर ते
दादू कुठे आहे?
दादू आहे तिथं बसलेला एक आहे.
दादू दादू तर जातच नाही आमच्यापासून. हा बघा आमचा दादू.
विक्रम दादा तुझ्यासारखा ते थोडे मोठे बरं का आपलं
मामा मामा तुझा मामा, माझा दादा आहे तर तुझा मामा.
ते ओम दादा वणी, ओम दादा आहे की नाही तुला?
आपल्या ओमबायासारखा.
हा, हाय म्हणा दादा.
आमच्या याच्या आत्याचा मुलगा आहे ना, तो पण तुमच्यासारखाच असेल बहुतेक.
हाय.
या वर्षी तो 10वीला आहे, म्हणून त्याला सांगितलं आपल्या ओम सारखा.
हाय बाळा, ते हाय म्हणजे
हाय बाळा, त्यांना म्हणा हाय.
हाय.
पुढे येऊन बोल थोडं.
हाय.
ताई तुम्ही जेवण करा मग, नाहीतर लाईव्ह 19 ते
11, 19, 9 ते 11 पर्यंत, 11 पर्यंत, 19 ते 11 पर्यंत चालेल.
नाही, आम्ही एवढ्या लवकर लेट नाही.
नाही दादा, मी लेटच जेवत असते, कारण की मला कशी सवय ना, एकदा चहा करायची हा शेतातून आल्याच नंतर स्वयंपाकाला लागल्यावर मी स्वयंपाक करते वेळेस एक वेळेस चहा पिते, डबल डबल दोन वेळेस चहा पिते ना, तर त्याच्यामुळे मी जेवण लेटच करत असते.
10 ते 11 नाही, आम्ही इतके लेट नाही करत, कारण कसं आहे, शेतातले काम असतात ना, सकाळी उठायला ना, रात्री जास्त टाइम जागरण जर झालं ना, सकाळी जागाच येत नाही मग.
Thank you. तुम्हाला अभिमान दादा thank you बोलत आहे, त्यांच्या लाईव्हला गेले होते त्याच्यामुळे.
हा, मी 8 वाजता म्हणजे सकाळी 5 वाजता आलो होतो एक वेळेस लाईव्हला, पण मी कमेंट वगैरे नाही केली, कारण म्हणलं कसं आहे, म्हणजे मी म्हणजे सकाळी नेमकंच उठलो आणि एक 10 ते 15 मिनिटं थांबलो मी. पण मग मला कसं आहे, सकाळी झोपेतून उठलं ना, ब्रश केल्याशिवाय ना म्हणजे जास्त वेळ म्हणजे हे होत नाही म्हणजे.
म्हणजे आमच्या असं आमच्या जनावर राहते सकाळी बांधलेले, पण हे उठून आणि शेण झाडून करायला कधीच नाही जात.
हा, शेण.
आपण जर म्हणलं उठलं उठा, तेव्हा ते आधी बाथरूम मध्ये पाणी टाकलेलं आहे का, ज्यावेळेस पाणी टाकलेलं राहील त्यावेळेस बाथरूम मध्ये आंघोळीला जाते.
म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का, मी
आणि इकडं कपडे घालेपर्यंत चहाचा कपच हातात लागतो. मग
म्हणजे माझं कसं आहे रुटीन, सकाळी उठले पहिले का पहिले दात वगैरे घासायचं, दात घासले का डायरेक्ट आंघोळ. म्हणजे मी तोंड असं तोंड धुवून सेपरेट तोंड धुत नाही बसत. दात घासायचं आणि डायरेक्ट ब्रश आणि लगेच आंघोळ सोबतच.
तोंड धुवून चहा नाही कधीच नाही घेत.
आणि आंघोळ झाली का लगेच चहा घ्यायचा, नंतर शेण झाडून वगैरे करायचं जनावर.
म्हणजे आंघोळ करायला बसल्याबरोबर चहा उकळायला टाकली का ती लक्ष करून उकळायला टाकावं लागते. आणि शेतातून आल्याच नंतर पण पहिले चहा आल्याबरोबर जर लेट झाली ना तर मला नाही घ्यायची आता चहा, तूच घे 2-3 वेळास. पण चहा नाही ते वेळेवर वेळेवर एकच कप घेते, पण वेळेवरच लागतो. माझं तसं नाही, माझं उशिरा का होईना, मला 2-3 कप सकाळी आणि संध्याकाळी 2 कप. 10 ते 11.
नाही ना, 10 ते 11 नाही लाईव्ह नाही घेत आता, कारण कसं आहे, विक्रम दत्ता वगैरे.
खूप छान आहे असंच असं सपोर्ट राहो बा.
खूप छान आहे दाजी, ताई आणि दादू असाच राहू द्या. धन्यवाद. मी चॅनलवर जाणार होतो. चॅनल कुठे आहे यांचं? कुठं यांचं?
तुम्हाला मोठी मुलगी आहे ना वाटतं. कोणाची चॅनल?
तुमचं चॅनल नाही मला असं वाटतं.
कोणत्या येतात? दत्ता दादाचं का विक्रम दादाचं?
हं?
विक्रम दादाचं.
दत्ता भाऊचंच ना चॅनल नाही वाटत त्यांचं. चला बाय, गुड नाईट सर्वांना, भेटू उद्या. चाल.
बाय बाय बोल.
Bye bye.
झोपतो म्हणा मी आता, आम्हाला आराम करायचा, सकाळी लवकर
गुड नाईट सर्वांना.
Good night सरांना.
उठायचं, शेतीतले काम असते. वॉच टाइम कंप्लीट करायचा आहे, पण मग कसं आहे माहिती आहे का, नको वाटतं.
करा मग जेवण ताई. ओके दादा.
बाय. बस झालं का, लय टाइम मिळेल का नको.